आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मिरज शहरातील नामांकित हॉस्पिटलमध्ये पेशंट म्हणून उपचाराच्या बहाण्याने जाऊन हॉस्पिटलमधील ब्रँडेड कंपनीचे नळ चोरणारा चोरटा मिरज येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून जेरबंद करण्यात आला. त्याच्याकडून 12,150 रुपये किमतीचे जागेवर व इतर ब्रँडेड कंपनीचे महागडे 9 नग नळ व इतर साहित्य जप्त करण्यात आले. तेजस अनंत सावंत वय 40, राहणार विजयनगर, सांगली या संशयितास ताब्यात घेण्यात आले असून या कार्यवाहीसाठी पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव व इतर पोलीस कॉन्स्टेबल यांनी कारवाई केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण हे करीत आहेत.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.